जय शिवराय, जय महाराष्ट्र. सर्वांचं नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे आपल्या. आणि आता आपण कॉलेजकडे आले आणि सगळे घरचे ना आता सगळे कामं आपले कसे आवरूनच यावं लागतं आणि त्याच्यामुळं आता आपण घरचे सगळे कामं आवरून घासबीस गायला टाकून तुम्हाला दोन तीन दिवस आपले ब्लॉग पण नसन पाहायला भेटले असन, पाहायला नसन भेटले, कारण की आता आपण व्यस्त होतो ना, प्रॅक्टिकल चालू होते कॉलेजचे. मग प्रॅक्टिकल चालू असताना आपण जास्त अभ्यासाकडे लक्ष देतो. तरी तुम्ही भरभरून सपोर्ट करा. चॅनल मॉनिटाईज केल्याबद्दल इन्कम पण आपल्याला चांगली खास येऊ राहिलेली आहे यूट्यूबकडून. सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन आहे. आता म्हणजे घरचे सगळे कामं आवरून आलो आपण, शेळ्यांना खायला टाकून आलो, घास गायांना घास टाकून आणला होता ना, मग टाकून आलो म्हणजे कापून ठेवला होता आणि त्या घरच्यांनी वडिलांनी आणला होता. मग तो एका मळ्यातून, त्या त्या मळ्याचं नाव आहे इमान. आपल्या गावाकडे ना आता ना ब दुष्काळाची स्थिती ना तुम्ही माझ्या मागे बघू शकतात. असा डोंगर आहे मोठा, हा डोंगर आहे ना पूर्ण असा एकदम असा लय खूपच लांब आहे, म्हणजे विशेष नाही ना, मी सांगू शकत नाही एवढा. जवळजवळ एका ठिकाणी चालू झाला का तो तीन चार किलोमीटर कंटिन्यू एका लाईनीतच असा आपला डोंगर आहे. आणि भरपूर अशी साईट पण मोठी मी तुम्हाला मागच्या कॅमेऱ्यात दाखवतो, कारण की आता आपली क्वालिटी कशी चांगली येत नाही ना, मग फ्रंटला मग चेहरा थोडासा अंधार येतो. आणि या ठिकाणी म्हणजे आवरून आलो, आता कॉलेजचे प्रॅक्टिकल होईल सर्व काही. मग प्रॅक्टिकल झाल्यानंतर आपण घरी जाणार तीन चार वाजता आणि तसं तसं टाईम राहील तसं तशी कॉलेजच्यानुसार. आणि घरी गेले का मग आपल्याला डबल शाळा सोडायच्या, शाळा सोडून आवरून डबल आपल्या काय डाळायचं आहे ना इकडं. आता तुम्ही या साईडला बघू शकता डोंगर, मी दाखवतो तुम्हाला तो, तुम्ही पूर्ण पहा आणि भरभरून सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. पूर्ण ॲडव्हर्टाईज बघत जा, जेणेकरून मला पण जास्त इन्कम होत जाईल यूट्यूबकडून. आता तुम्हाला मी मागचं फ्र कॅमेऱ्याने तुम्हाला दाखवतो आपला डोंगर कुठून ते कुठून चालू होतो आणि कुठे संपतो. भरपूर लांब आहे. आता कॉलेजला इकडे एवढे झाडामुळे तो दिसणार नाही, पण तुम्हाला मी दाखवायचे तेवढी स्थिती आहे ना तेवढं दाखवतो मी तुम्हाला तो. परंतु तुम्ही हा पूर्ण बघत जा व्हिडिओ. आणि डोंगरावर भरपूर वेगवेगळे करवंदाचे झाडे असू शकतात, याचे झाडे, काही लिंबाचे, काही बाबळींचे, भरपूर असे सागाचे झाडे. ते तिकडून डो आपला बघा पार त्याच्या तिकडून डोंगर चालू होतोय ना, अशी डोंगराची लाईन आहे. आता भले तो कॅमेऱ्यामध्ये झूम जर केला ना, आपला कॅमेरा थोडा ब्लर येईन, पण आपण झूम करून बघूया. बघा तिकडून कॅमेरा चालू झाला, ते डोंगर चालू झाला ना, या इथपर्यंत डोंगर आहे बघा पूर्ण. आता इथे थोडं हे बघा असं डोंगर आहे आणि डोंगरा वेगवेगळ्या प्रकारची पण झाडं दिसू शकतात तुम्हाला. आणि जर पावसाच्या ठिकाणी असले ना, या चार महिने ते पाच महिने या धबधब्यातून पाणी वाहत असतं आणि एवढं छान. आणि इकडं कॉलेज बिलेज आहे जवळजवळ भरपूर असं डोंगराच्या कडेला वातावरण कसं निर्मळ वातावरण आहे ना. आणि वे वरती आकाश आज आभाळ नाही आहे आणि आज भरपूर जास्त कडक ऊन पडणार आहे आपल्या गावाकडे. की तर तुमचं कसं काय चाललंय कमेंटमध्ये निश्चित सांगा. आणि पाण्याची टंचाई आता गावाला, आपल्या गावाला तर लय बसू राहिली करे गावाला, करे गावाला मध्ये खूप अशी पाण्याची टंचाई आपल्याला भासू राहिलेली आहे. सायपिंग केलेलं आहे ना, नळाचं पाणीसुद्धा ना येईना, म्हणजे सायपिंग करून एक वर्ष होत आलं तरी पाणी येईना. काही विचारच नाही आता नाही त्यांचं काय चालू आहे गावातलं यायचं मोठ्या पोट्या राहायचं तर आपण काय प्रतिक्रिया देऊ शकत नाही. आपलं वक्तव्य ते मी मांडलेलं आहे. आणि पाण्याची भरपूर टंचाई, त्याच्यामुळे प्राण्यांचे पण हाल होतात ना, प्राण्यांचे हाल आपल्याला बघवत नाही.
मग आताच आम्हाला घरी पाणी प्यायला नाही, मग आम्ही लोकांच्या इथून पाणी आणलो का प्यायला, पाणी प्यायला आणलं का मग ते दोन तीनच हांडे देते. आता जास्त पाणी पण नाही देत ना, त्यांना वाटतं ना हे पाणी आणताना त्यांच्या झाडाला टाकता काल एवढं पाणी लागतंय. पण आपले जनावर कसे शेळ्या, तुम्ही आ- सात आठ शेळ्या आपल्या क- दोन मोठ्या गाय आणि दोन वासरे, मग एवढ्याला पाणी जास्त लागणारच ना. आता एका मळ्यात कसं झालंय, पाणी जास्त आहे पण तिकडून आणायला आणि जायला लय लांब आहे ना पाणी, जवळजवळ दोन तीन किलोमीटरचं अंतर आहे ना. मग एवढ्या लांबून सायपिंग आणेल नाही, कारण की खर्च जवळजवळ दीड दोन लाख रुपये खर्च यायला बसलाय ना. त्याच्यामुळं आपण एवढे लांबून क- पाणी आणणारच नाही. आणि विषय मरू द्या म्हणलो, जाऊ द्या मग आता नळाचं पाणी येणारच आहे म्हणतात दो एका हप्त्यात. आता बघूया नळाचं पाणी जर आलं तर पाण्याचे पण आपण मदत करणार. म्हणजे मुख्य प्राण्यांना त्यांच्या भावनावरूनच आपण समजून घ्यायचं त्यांना कशाची गरज आहे, पाण्याची गरज आहे का कसे. तुम्ही पण पाणी ठेवत जा, कारण की ना आता आपल्या नगर भागाकडे ना काही वेळेस लय मोठा दुष्काळ प- प्रचंड दिसू राहिले आणि अ, पूर्ण सुखं जीवन आहे बघा, पूर्ण एकदम असं कोरडं काहीच नाही राहिलं, हिरवं म्हणून काहीच दिसत नाही. म्हणजे चारा बिरा जनावराला फक्त मुरगा असं करून ठेवला होता तो तेवढंच आहे. आणि गायांना आणि ज्वारीच्या पेंड्या, आणि जवळजवळ दोन आणि तीन हजार रुपये शेकडा झाला ज्वारी, एवढी कुठं महाग राहते का हो? तुमच्या का कसे बा बाजारभाव आहे ज्वारीला ते पण नक् निश्चित सांगा. आणि अ, आता आपल्याला संध्याकाळी एक लग्न आहे, तिकडे जाऊन आपण एक ब्लॉग करणार आहे, तुम्ही त्याला पण मन मनापासून सपोर्ट करत जा आणि व्हिडिओ बघत जा. मनापासून सपोर्ट केल्याबद्दल आम्हालाही आज चांगलं वाटतं. आणि मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद. आता तुम्ही पण म- माझं एक वक्तव्य शेवटचं ऐकून घ्या. जर तुमच्याकडे छोटेसे प्राणी असेल ना, म्हणजे येत असेल घराजवळ आ- टाकीवरती, त्यांना तुम्ही पाण्याची सोय करून द्या, थोडेसे पाणी ठेवत जा आणि तुम्हाला पण एक वेगळ्या प्रकारचं पुण्य आणि चांगले वक्तव्य भेटेल. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.